जय श्रीराम मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या मिनी vlog मध्ये. आता महेश भाऊ आले होते नगरमधल्या स्मार्ट बाजारमध्ये आणि हा भावांनो, आपल्याला मूवी पाहायला पण जायचं आहे, त्यामुळे vlog शेवटपर्यंत बघा. तर तुम्ही तुमच्या भाषेत याला हेअर ड्रायर म्हणतात. हे महेश भाऊनी कधी युजच केलं नाही, त्याच्यामुळे आपल्याला काही माहित नव्हतं. आता ही वही आपल्याकडे दुकानात 30 रुपयाला भेटती आणि इथे हिच्यावर किंमत होती 80 रुपये आणि वरून लिहिलंय buy one get one free. म्हणलं आता फुकट दिली तरी नाही नेणार, कारण तुम्हाला तर माहिती आहे महेश भाऊ गरीब माणूस आहे. ह्या बाहुलीला बघून मनात घ्यायचा विचार आलता, म्हणलं याला घेऊन नंतर परत कुठं सांभाळीत बसाता. मग काय दिली ठेवून परत. आता तर खूप काही काही निघलंय राव. महेश भाऊ लहान होते तेव्हा तर काहीच नव्हतं आम्हाला. आम्हाला त्यावेळेस काय एक फुगा आणि खुळखुळा घेऊन द्यायचे, आम्ही त्याच्यातच समाधान व्हायचो. इकडे ना खूप बाहुली होते बरं का. म्हणलं आता याच्यातून कोणता आपल्याला जो बावला आवडेल ना आपण तो घरी घेऊन जाऊ. आता आम्हाला हे बावला आवडला होता बरं का, पण या बाकीच्यांकडे पाहून आम्हाला वाईट वाटलं, कारण महेश भाऊ जर याला घेऊन गेले ना तर बाकीचे नाराज होतील आणि महेश भाऊ मुळे कोणी नाराज होईन हे महेश भाऊला अजिबात आवडत नाही बरं का. म्हणलं जाऊ दे चला, मग आपल्याला अजून खूप खरेदी करायची, जाऊया पुढं. इथे ना जे नाही ते होतं. म्हणलं आता काय काय घ्यावं घ्यावं तर सगळंच वाटत होतं, पण कसं आहे ना, आपण जर सगळं घेतलं तर लोक म्हणतील काय पैशावाला आहे, आणि तसं पण महेश भाऊला दिखावा करणं अजिबात आवडत नाही. कोलगेट घ्यावं म्हणलं, पण ती कोलगेट पण एवढी होती ना का ती मास्टर डिग्री होस तर संपलीच नसती. आता तिथं ज्या मॅडम होत्या ना ते म्हणे इथं व्हिडिओ काढणं अलाउड नाही. त्यांना म्हणलं तुमचे जे मोठे सर आहे ना त्यांचीच परमिशन घेऊन तुमचं प्रमोशन करू राहिलो म्हणलं. मग तुमचं ऐकायचं का त्यांचं ऐकायचं? मग म्हणे करा करा आणि खरेदी पण करा. आता आपला मित्र सोन्याची खरेदी चालू होती, मी त्याला लाडाने सोन्या म्हणतो बरं का, तुम्ही नका म्हणत जाऊ, त्याचं नाव प्रसाद आहे. आता काय एक परफ्यूम घ्यावा म्हणलं, पण तिथे एवढे मोठे परफ्यूम होते ना डोकंच ब्लँक झालं. म्हणलं आता डोळे झाकून जो हातात येईन ना तोच घेऊन टाकू. महेश भाऊनी तर घेतला होता एक, पण प्रसाद भाऊ म्हणे आता मी पण एक घेतो. मग काय प्रसाद भाऊनी परफ्यूम शोधायचे ना आता 10-15 मिनिटं तिथंच घातले. म्हणलं तिकडे मूवीचा टाइम संपून जायचा. आता इथंच वर येऊन कपडे पाहिले, पण गुडघ्या एवढ्या आपल्या चड्डीचे 2-3 हजार रुपये किंमत होती. म्हणलं अपनी बस की बात नाही है, चलो नीचे. मूवी पाहिला 2-3 तास बसेच म्हणलं तिथं काही खायला नको का. मग काय महेश भाऊने डायरेक्ट 2 चिप्सचे पुढे घेतले होते 50-50 वाले आणि लगेच आलो काउंटरवर बिल करायला. तिथून पुढं काय जवळच कोहिनूर मॉल होता, मग आपल्याला तिथं मूवी पाहायला जायचं होतं बरं का. मग आपण थोड्याच वेळात कोहिनूर मॉलला आलो. आतमध्ये गेल्यावर लहान पोरं अशा गाड्या खेळत होते. महेश भाऊला पण मस्त वाटत होतं आपण पण गाड्या खेळावं, पण आता महेश भाऊला पाहून ते लोक पण घेणार नाही. म्हणलं जाऊ द्या, आपलं स्वप्न ते स्वप्नच राहिलं, आपण पण एक दिवस गाडी घेऊ. आता काय आहे ना, सिनेमा हॉल होता तिसऱ्या फ्लोअरवर. मग काय आपण मस्त मध्ये लिफ्ट मधून तिसऱ्या फ्लोअरवर गेलो. आपण काय गावाकडची माणसं लिफ्ट मध्ये बसल्यावर फिलिंगच वेगळी येते. भावांनो, महेश भाऊ जी मूवी पाहायला जाणार होते ना त्या मूवीचं नाव होतं स्त्री 2. मग काय आपण थोड्याच वेळात सिनेमा हॉलमध्ये आलो आणि थोड्याच वेळात मग मूवी पण चालू झाली होती. स्त्री 2 मूवी नवीन आलेली बरं का, आणि त्यात कॉमेडी पण आहे आणि ती हॉरर टाईप पण आहे. तर मी तुम्हाला एक कॉमेडी सीन सांगतो. काय ना, हिरोला स्वप्न पडलेलं असतं त्याची गर्लफ्रेंड त्याला भेटायला आली आहे आणि तो हिरो मग तिच्या जवळ जायचा प्रयत्न करतो, पण त्याला आहे ना तिच्या तोंडाचा दारूचा वास येतो. मग तो तिला म्हणतो तू दारू पिऊन आलेली आहे का? ती त्याच्या लगेच कानाखाली आणते, लगेच बुक्की टेंगुळ. आणि खरा विषय असा आहे त्याच्या समोर त्याची गर्लफ्रेंड नसून त्याचा बाप असतो. तर संपूर्ण मूवी बघून आपण आलो होतो बाहेर. नंतर काय मग सगळा मॉल हिंडलो आणि निघालो होतो घरी. आम्ही तर निघालो घरी, पण तुम्ही थांबा, तुम्ही कुठं नका जाऊ. तुम्हाला जर आपला vlog आवडला असेल ना तर आपल्या vlog ला लाईक करा, कमेंट करा आणि यापेक्षाही funny आणि comedy video बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मग मला व्हिडिओ बनायला प्रोत्साहन मिळेल.